दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मौजे हिंगणी, तालुका करमाळा येथील भाविक सौ कमल मोहन बाबर यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस 5 किलो 425 ग्रॅम वजनाच्या चांदी वस्तू अर्पण केला आहे. त्याची किंमत 4 लाख 77 हजार इतकी आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं सौ बाबर यांचा सत्कार मंदिर समितीचे सदस्य हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर आणि व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या हस्ते श्रींची प्रतिमा आणि उपरणे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी देणगीदार यांचे कुटुंब, विभाग प्रमुख ज्ञानेश्वर कुलकर्णी उपस्थित होते. सदरची देणगी कैलासवासी कानून मोहन बाबर यांच्या स्मरणार्थ मिळाली असून या चांदी वस्तूचे वर्णन गरुड आणि हनुमंत पताका आहे. विविध सण, उत्सव आणि यात्रा कालावधीत श्रींच्या मिरवणुकीवेळी या चांदीच्या पताकाचा वापर करण्यात येणार आहे. सौ बाबर यांच्या मुलाचे नुकतेच अपघाती निधन झाले. आपल्या मुलाच्या संपत्तीतील काही हिस्सातून आणि मुलाची आठवण राहावी म्हणून पांडुरंग चरणी आईनं दान दिलंय. त्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या निस्सीम भक्त असून मागील अनेक वर्षांपासून आषाढी आणि कार्तिकी वारी करत आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.